मुंडेंच्या अं, राजीनाम्याचा म्हणताय. प्रायमाफेसी बघा, खाली कोण काय करतंय, त्या नेत्याच्या अनेक कार्यकर्ते, आमचेही कार्यकर्ते काय आगाऊपणा करत असतील तर त्याला आम्ही कशी जबाबदार असू? हां, जोपर्यंत धनंजय मुंडेंचं नाव कुणाच्या आरोपी तोंडून येत नाही तोपर्यंत दोषी कसं म्हणणार आपण? त्यामुळे वाल्मिक कराड दोषी आहेत का नाही ते आता सी I D ठरवेल. आता यासाठी आज पण तेली साहेबांनी चार्ज घेतलेला आहे.
धनंजय मुंडे दोषी असं म्हटलं जात नसलं तरी सुद्धा वाल्मिकी कराड आणि त्यांचे असलेले संबंध यामुळे कुठंतरी चौकशी प्रभावित होऊ शकते असं विरोधकाचं म्हणणं आहे. या नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा का?
नाही, नैतिकचा ज्यांनी त्यांनी विचार करत असतो, नैतिकतेचा विचार ज्यांनी त्यांनी अंतर्मुख होऊन विचार करायचा विचार असतो, त्यांना आम्ही सांगायची काय गरज आहे?
छोट्या जाहिराती मोठा फायदा. आता आपण आमच्या वृत्तपत्राला, न्यूज पोर्टलला आणि यूट्यूब चॅनलला फक्त चारशे नव्याण्णवमध्ये वाढदिवस, उद्घाटन सत्कार, नियुक्ती, जागेविषयक, शैक्षणिक, व्यवसाय धंदा, सल्ला मार्गदर्शन, ज्योतिषी, सौंदर्यविषयक, गुंतवणूक, पर्यटन, सेवाविषयक, नोकरीविषयक, कला क्रीडा शिबिर इत्यादी विषयी. दैनिक चालू वार्ता वृत्तपत्रासाठी आणि न्यूज चॅनलसाठी संपूर्ण महाराष्ट्रात पत्रकार नेमणूक सुरू आहे. आपण इच्छुक असाल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअपवर मेसेज करा.